आता एक व्हिडिओ समोर येत असून एका व्यक्तीसोबत अशी घटना घडली की जे पाहिल्यानंतर तुम्ही देखील चक्रावून जाल. रीलच्या जमान्यात लोकांना जीव धोक्यात टाकते हे काही नवीन नाही. त्यांच्यासाठी हा खेळ बनला आहे. एकदा रीलचं वेड लागलं की लोक मग कोणताही विचार न करता काहीही करतात, मग ते त्यांच्या जीवावर बेतलं तरी चालेल. आता एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून समुद्रकाठी कारमध्ये बसून आगाऊपणा करणं महागात पडले. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका समुद्रकाठी एक व्यक्ती कारमध्ये स्टंट करताना दिसतो, तर एक जण त्याची रील शूट करताना दिसतो. सुरुवातीला तो व्यक्ती कार पाण्याच्या जवळून नेऊन पाणी उडवतो, त्यानंतर कार पाण्याच्या बाहेर घेऊन ड्रिप मारण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची गाडी अचानक पलट्या घेऊ लागते. ही कार वेगानं असल्यामुळे असं झाल्याचं दिसतं. ही गाडी एक दोन नाही तर चक्क 3 वेळा पलट्या घेते. त्या ड्रायव्हरचं नशीब थोर म्हणून त्यानं सीटबेल्ट घातलेला नसतो, कारण पलट्या घेत असल्यादरम्यान तो कारमधून बाहेर फेकला जातो आणि पाण्यात पडतो व पाण्यात पडल्याने त्याला कुठलीही इजा होत नाही व तो सुखरूप वाचतो. नाहीतर या व्यक्तीचा जीव जागीच मृत्यू झाला असता. या व्यक्तीच्या आगाऊपणामुळे आज त्याचा जीव गेला असता, मात्र थोडक्यात त्याचा जीव वाचल्याचं तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. सोशल मीडियासाठी रील्स नक्की बनवा, मात्र रील्स बनवताना अशा काही अपघात होणार नाहीत याची खात्री करून रील बनवा, नाहीतर अशा प्रकारे तुमच्यासोबत ही घटना घडू शकते. या व्यक्तीबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.